श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1776व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध सप्तमी, गुरुवार, दिनांक 6 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 170, वेदांत नगर, सावेडी रोड, अहिल्यानगर. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/2/1994, अनुक्रम नंबर 123. पुढील प्रश्न आहे, इतरांचे भले होत आहे तर आमचे का नाही? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की एका गृहस्थाने माझ्यापुढे तक्रार करताना सांगितले की त्याच्या घरासमोर एक नास्तिक गृहस्थ राहतात. हे देवधर्माचे काहीही करीत नाहीत, परंतु त्यांचा उत्कर्ष होत आहे. परंतु हे रोज देवधर्म करतात, ह्यांचा छळ का होतो? परमपूज्य गुरुदेवांनी त्यांना खुलासा करून सांगितले की ज्या नास्तिक गृहस्थाचा उत्कर्ष तुम्ही पाहता ते त्याचे पूर्वजन्माचे पुण्य कार्यरत आहे, म्हणून त्याचा उत्कर्ष होत आहे. परंतु तुमच्या वाटेला जे आलेले आहे हा देवाचा न्याय आहे. तुम्ही देवाविषयी जी तक्रार करीत आहात ती निरर्थक आहे, कारण तुम्हाला त्रास देऊन देवाचा काय फायदा हे विचारणेही योग्य नाही. तुम्हाला ईश्वर स्वरूप समजलेच नाही असे म्हणावे लागेल. तुमच्या वाटेला न्याय आलेला आहे म्हणून तुमची ही स्थिती झालेली आहे असे समजावे. तुम्ही कितीही तणतण कराल, देवाविषयी उलटसुलट प्रश्न विचाराल, त्यातून तुमच्या दुःखातच वाढ होणार आहे, कमी होणार नाही. जर तुम्हाला कोणी फार त्रास दिला तर फार तर तुम्ही त्याला शाप देणार, परंतु त्रास कोणामुळे होतो त्याचे मूळ समजून घ्या, दूर करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत दुःख सहन होते तोपर्यंत दुःख सहन करा. देवांनी दिलेला न्याय निमूटपणे सहन केला तर लवकर पापमुक्त व्हाल. पाण्यात पोहणारी व्यक्ती पाणी कापत कापत पुढे जाते व नंतर केव्हा तरी किनाऱ्याला लागते. पाणी त्याच्या मागे येत नाही. या वाक्याचा अर्थ लक्षात घ्या व दुःख सहन करण्याची शक्ती वाढवा. भगवंताला आपल्यासाठी दोषी ठरवू नका. पुढील प्रश्न आहे, निर्णायक शक्ती म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की निर्णायक शक्ती ही एक प्रकारची शक्तीच आहे. ती झटकन अचानक निर्णय घेते, त्याचा सुगावा लागत नाही. हे समजण्यासाठी परमपूज्य गुरुदेव म्हणाले की एक उदाहरण देतो. बाहेरगावचे एक डॉक्टर मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये तब्येत सुधारून विमानाने त्यांच्या गावी पोहोचले.
विमानतळावरून घरी जाताना त्यांच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये ते व त्यांना घ्यायला आलेली दोन्ही डॉक्टर मुले गेली. अशी विचित्र घटना घडली. समोरून येणाऱ्या ट्रकने इतर वाहनांना न धडकता नेमके यांच्याच वाहनाला धक्का का दिला, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परमपूज्य गुरुदेव म्हणाले की मी जेव्हा विचार केला तेव्हा लक्षात आले की ही दैवी शक्तीच आहे आणि त्यातून ही निर्णायक शक्ती निर्माण झालेली आहे. तिला आपण आवाक्यात ठेवू शकत नाही. ती नेहमी बरोबर वागते व योग्य वेळी झटकन निर्णय देते. म्हणून तिच्या अगोदर अंदाज घेता येत नाही. ही शक्ती ईश्वर माध्यमातून निर्माण होते, म्हणूनच तिला अग्रक्रम दिला जातो. ती केव्हा कुठे कसा निर्णय देईल याचा काहीच अंदाज येत नाही. हे कोठेही लेखी नसते. ही शक्ती अदृश्य जरी असली तरी ती अनुभवता येते, नाकारता येत नाही. सामान्य माणसावर जेव्हा प्रसंग येतो तेव्हा तो म्हणतो की नशिबातच नव्हते असे म्हणून तो शांत राहतो. ह्या घडणाऱ्या घटनांना अघटित घटना हे दुसरे नाव आहे. ह्या शक्तीसमोर जात पात, धर्म, पंथ काहीही पाहिले जात नाही. सर्व सारखेच असतात. अगोदर याचा नंबर, नंतर त्याचा नंबर, अशा रीतीने ती शोध घेत नाही. ती शक्ती ह्याप्रमाणे वागली असती तर तिचा शोध घेता आला असता. हे कोणीतरी घडवून आणले हे मान्य करावे लागते. पूर्वी हृदयक्रिया बंद पडून व्यक्ती गेली हा प्रकार माहिती नव्हता. सध्या ह्या प्रकाराने लहान वयातही पुष्कळ जण जातात. मृत्यू येण्याचा हा प्रकार नवीन वाटतो. एका व्यक्तीला छातीत दुखत होते म्हणून तो पायी हॉस्पिटलमध्ये तपासायला गेला. डॉक्टरांनी सर्व प्रकारच्या चाचण्या घेऊन निर्णय दिला की काही दोष नाही. ही व्यक्ती बाहेर आली, परंतु थोड्या वेळात हार्ट अटॅकने खलास झाली. ह्याला दैव म्हणावे तर दैवही म्हणता येत नाही, कारण कोणी 40व्या वर्षी, कोणी 50व्या वर्षी किंवा कोणी 60व्या वर्षी जाते. नेमके हे आहे तरी काय? आमच्यासारख्या ईश्वरी अनुग्रहित व्यक्तींना देखील ह्याचा उलगडा होत नाही. तर तुमची काय कथा? एक गोष्ट लक्षात येते की ही निर्णायक शक्तीच कार्य करते. निर्णायक शक्ती ही नैसर्गिक शक्ती आहे. ती कोणाची विनंती मान्य करीत नाही. ती शक्ती कृती करण्या अगोदर कसलाही संकेत किंवा आवाज करीत नाही. अचानक निर्णय देते व क्षणात सर्व संपते. सामान्य मनुष्य स्वतःच्या मानसिक समाधानासाठी म्हणतो की ही पूर्व कर्माची फळे आहेत म्हणून मनुष्य भोगतो. जर मनुष्याने अशा तऱ्हेने समाधान करून घेतले नाही तर त्याला उर्वरित आयुष्य काढणे अवघड जाईल. परंतु मनुष्य जास्त दिवस दुःखात राहू शकत नाही. एकतर गेलेली व्यक्ती परत येणे शक्य नाही, म्हणून दुःख थांबवून उर्वरित आयुष्य चांगले कसे जगता येईल हे बघा.
या निर्णायक शक्तीला वाणी नाही, म्हणून आवाज किंवा बोलणे नाही. जर ह्यापैकी काही असते तर आम्हाला अंदाज आला असता, परंतु ह्याचा कोणताच अगोदर सुगावा लागत नाही. ही असुरी शक्ती नाही, हिच्याकडून फक्त भय मिळते, परंतु मृत्यू नाही. या शक्तीला मर्यादा आहेत. भगवंताने निसर्गामध्ये निर्माण केलेल्या उत्पत्ती, स्थिती व लय या तीन शक्तींपैकी लय ह्या शक्तीचे हे काम आहे. ही असुरी शक्ती नाही, तिच्याकडून फक्त भय असते, परंतु मृत्यू नाही. जशी आपल्या कर्माची गती असेल तसे घडते असे आपल्या मनाचे समाधान करून घ्यावे लागते. माणसाचे मन अतिशय संवेदनाक्षम आहे, तरी देखील या शक्तीची जाण होत नाही किंवा स्पर्शही होत नाही. ही शक्ती वेगळ्या प्रकारची आहे हे मान्य करावे लागते. जर जाण असेल परंतु ओळखता येत नसेल तर हे आपल्या तर्कशक्तीच्या पलीकडील गोष्ट आहे असे म्हणावे लागले असते. एकदा 90 वर्षांच्या गृहस्थाचा 72 वर्षाचा मुलगा तडखाफडकी गेला. एका भक्ताने विचारले की असे का घडले? मी खुलासा केला की अगोदर आजोबा, नंतर वडील व नंतर मुलाने जावे असा काही नियम नाही. ज्याची आवश्यकता संपली तो जातो. ज्या अर्थी वडिलांसमोर मुलगा गेला त्या अर्थी हे बापाचे पाप नाही. हे निश्चितच निर्णायक शक्तीचे हे अभिनव उदाहरण आहे. मी तुम्हाला जे सांगतो ते सत्यच सांगतो, सत्याशिवाय काहीही सांगत नाही. मी जाहीर करून सांगतो की तुम्ही तुमच्या गती सांभाळा. तुमच्या वाट्याला हे भाग्य आलेले आहे व जीवनात ह्या पुरुषाची भेट झाली आहे. तुम्ही ह्याचा पूर्ण फायदा करून घ्या. जर तुम्ही फायदा घेतला नाही व जीवनात चांगला बदल करून घेतला नाही तर मला काहीही दोष देऊ नका. अचानक निर्णय घेणाऱ्या नैसर्गिक निर्णायक शक्तीपुढे मानवाचे काहीही चालत नाही. जास्तीत जास्त सात्विकपणे कसे जगता येईल, संतोषाने व आनंदाने कसे जगता येईल हे बघा. सत्पुरुषांनाही मृत्यूबाबत हस्तक्षेप करता येत नाही, कारण ते ईश्वरी नियतीचे कार्य आहे. त्यात पुन्हा पुन्हा हस्तक्षेप करणं योग्य नसते. यासाठी यामध्ये सत्पुरुषांना दोष देण्याचं काहीही कारण नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील आशीर्वादासाठी. श्री गुरुदेव दत्त.